सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी Ashish Sunatkar आज आपल्यासमोर येण्याचं कारण असा की अहेरी येथे पाच दिवसीय धम्म महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये कालच सांस्कृतिक कार्यक्रमांचा संपन्न झालेला आहे. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये एका पथनाट्याचा सहभाग होता. त्या पथनाट्यामध्ये नेमकं नागरिकांना काय आवाहन केलेलं आहे आणि नेमकं त्याचा उद्देश आणि वैशिष्ट्य काय होता ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला तो नक्की आम्हाला कळवा. तर चला मित्रांनो, आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
अहेरीमधील आंबेडकरी लोकांना माझ्याकडनं मानाचा सन्मानाचा जय भीम. थोडं जोरात होऊ द्या, जय भीम. आणि बल्लारशावरनं समता सैनिक दलामधील आंबेडकरी तरुण इथे आज तुमच्या धम्म सोहळ्यामध्ये आलेला आहोत, जेणेकरून आम्ही जे बल्लारशामध्ये करत असतो, ज्या पद्धतीने आम्ही बल्लारशामध्ये आंबेडकरी आणि बुद्धांचे विचार पेरण्याचे कार्य करत असतो, तेच आम्ही आज इथे तुमच्या पुढे सादर करण्यासाठी आलेलो आहोत. तर सर्वप्रथम मी परत तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे भारतीय घटनेचे शिल्पकार आहेत, तसेच या जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांना अभिवादन करते. आणि जसं की आज तुमच्या या कार्यक्रमामध्ये सांस्कृतिक ही जी थीम ठरलेली आहे, म्हणजे डान्सच्या माध्यमातून आपण बाबासाहेब आणि बाबासाहेबांच्या जीवनातील प्रत्येक गाण्यावरती विचार करण्याचं कार्य करत आहोत, नृत्यांच्या माध्यमातून, गाण्याच्या माध्यमातून. तसंच आम्ही गावोगावी जाऊन पथनाट्य करत असतो आणि पथनाट्याच्या माध्यमातून लोकांना जागर, लोकांप्रती जागर करण्याचा प्रयत्न करत असतो. आपण सर्वांना माहिती आहे की या भारतामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म ही सर्वात मोठी क्रांती आहे. बाबासाहेब नसते तर आपल्याला पाणी पिण्याचा अधिकार नसता, बाबासाहेब नसते तर आपल्याला मंदिरात जाण्याचा अधिकार नसता, शिक्षणाचा अधिकार नसता आणि आजही आपण अछूत असतो. आणि म्हणून जेव्हा अन्यायाचा घडा भरतो तेव्हा क्रांती करण्यासाठी कोणाचा तरी जन्म होतो. म्हणूनच बाबासाहेबांचा या भारताच्या जन्म भूमीवरती जन्म झाला आणि तसंच तथागत गौतम बुद्धांचा सुद्धा. आणि ही विचारांची लढाई आहे जे आपण सगळे मिळून करत आहोत. जरी सहा डिसेंबरला बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालेलं असेल तरी मी प्रियंका चव्हाण इथे आपण सगळ्यांसमोर म्हणते की बाबासाहेब आजही आपल्यामध्ये जिवंत आहेत. मी जे बोलते आहे त्यामध्ये तुम्ही बाबासाहेब शोधू शकता. तुम्ही बाबासाहेबांना आज इथे जेवढे काही पार्टिसिपंट ज्यांनी डान्स केला आहे तर नृत्याच्या माध्यमातून तुम्ही बाबासाहेबांना जिवंत बघू शकता.
तुम्ही बाबासाहेबांना बाबासाहेबांच्या पुस्तकांमध्ये जिवंत बघू शकता, तुम्ही बाबासाहेबांना त्यांच्या विचारांमध्ये जिवंत बघू शकता. आणि हे कार्यक्रम घडवणारे जेवढेही आंबेडकरी कार्यकर्ते आहेत, मी कोणाचं नाव नाही घेईन, जेवढेही आंबेडकरी कार्यकर्ते आहेत ज्यांनी हे कार्यक्रम घडवत आहे त्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बघू शकता. आणि ही विचारांची लढाई आहे. आपल्याला या देशामध्ये संविधानवादी, परिवर्तनवादी, बुद्धांच्या विचारांच्या बुद्धांच्या विचारांच्या आधारावरती तिथे समाज क्रांतीचा जो चक्र आहे, समस्त भारतातील कानाकोपऱ्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुका, कुठलाही जिल्हा असू द्या, जसं आमचा चंद्रपूर जिल्हा आहे, कुठला जिल्हा असू द्या, कुठला तालुका असू द्या, कुठलाही गाव असू द्या, प्रत्येक गावातल्या कानाकोपऱ्यामध्ये जिथे जिथे आंबेडकरी कार्यकर्ते कार्य करत आहेत तिथे ही संविधानाची समाज क्रांतीचा जो रथ आहे ते आपण पुढे नेत आहोत. आणि वामनदादांनी म्हटलं होतं की भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक असते, आपण आता पाच नाही आहोत, पाच पेक्षा जास्त आहोत जे समाज क्रांती घडवत आहोत. आणि म्हणून आम्ही या पथनाट्याची इथे सुरुवात करतो, कारण बराच वेळ झालेला आहे. तर या पथनाट्यामध्ये दोन तीन पार्ट्स आहेत. तर सर्वप्रथम पार्ट मी तुमच्या पुढे सादर करते, ते आहे बुद्ध म्हणजे काय आणि आंबेडकर म्हणजे काय.
ये मेरे दोस्त, ये बुद्ध बुद्ध कहते हैं लोग, ये बुद्ध क्या है?
वैसे तो बड़े बड़े अच्छे पढ़े लिखे लोग भी आज तक बुद्ध को समझ नहीं पाए हैं, मगर मैं कोशिश करूंगी कि आप सभी को बुद्ध और बाबा साहब समझा सकूं. हमें ये समझना होगा कि दुनिया में कि दुनिया में जहां भी जो कुछ भी जो अच्छा है वो बुद्ध है. दुनिया में जहां भी जो कुछ भी जो अच्छा है वो बुद्ध है. दुनिया में जहां भी जो कुछ भी जो सच्चा है वो बुद्ध है. अब लोग कहते हैं कि बुद्ध का अस्तित्व मिट रहा है, तो ये डॉक्टर आंबेडकर ही है जिन्होंने हजारों साल पहले भारत के असली इतिहास को जिन लोगों ने तोड़ फोड़ करके, तहस नहस करके इस देश से इस देश का असली इतिहास छिपाने की कोशिश की, उसी इतिहास को फिर से इस देश में संविधान के माध्यम से लाने वाली विचारधारा आंबेडकर विचारधारा विचारधारा है और लाने वाले भी भीमराव आंबेडकर है. इसीलिए मैं कहती हूँ कि इस दुनिया में जितना भी जो कुछ भी जो अच्छा है वो बुद्ध है, जो कुछ भी जो सच्चा है वो बुद्ध है. और हम सबको पता है कि इस दुनिया से अच्छा और सच्चा ना कभी मिट पाया है, ना कभी मिट सकता है और ना ही मिटाया जा सकता है.
क्योंकि ये धम्म सोहळा है, इसलिए मैं ये कहूंगी कि संविधान के माध्यम से डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर जी ने इस देश में बुद्ध को जिंदा रखा है. संविधान हमें एक जीवंत किताब मिली है. इस देश की सबसे महान किताब वो है भारत का संविधान. और संविधान की राह पर चलते हुए हम ये कहते हैं कि चलो बुद्ध की ओर, की ओर, चलो संविधान की ओर, चलो आंबेडकर की ओर, चलो परिवर्तन की ओर, चलो परिवर्तन की ओर, चलो परिवर्तन की ओर. इस देश में ऐसे कुछ लोग हैं जो बार बार यह कहते हैं कि हम संविधान बदल देंगे, हम संविधान जला देंगे, हमें संविधान ने दिया ही क्या है. तो इस बात को और अच्छे से समझाने के लिए कि संविधान ने हमको क्या दिया है, मेरे सहकारी आपके सामने ये पथनाट्य सादर करते हैं.
या पुरुष प्रधान देशामध्ये महिलांना संपत्तीवर अधिकार नाही, महिलांना स्वतःच्या जीवनाचा निर्णय घेण्याचा अधिकार नाही, महिलांना घटस्फोट घेण्याचा अधिकार नाही, महिलांना शिक्षणाचा अधिकार नाही, महिलांना आमदार, खासदार, इंजिनियर, डॉक्टर, वकील इत्यादी होण्याचा अधिकार नाही. एक महिला फक्त चूल आणि मुलं इथपर्यंत सीमित असली पाहिजे. हेच आहे भारतात महिलांचे स्थान.
हे काय बोलत आहेस तू? कुठल्याही महिलांना अधिकार नाही? मूर्ख आहेस का?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं, I measure the progress of a community by the degrees of progress which women have achieved. उनका मानना था कि किसी भी समाज का मूल्यांकन इस बात से किया जाना चाहिए कि उस समाज में महिलाओं की स्थिति क्या है.
मगर आज तो महिलाओं की स्थिति बहुत अच्छी है. आज हमारे देश की राष्ट्रपति एक आदिवासी महिला है, द्रौपदी मुर्मू जी है. फिर किन महिलाओं के अधिकारों की बात कर रही हो तुम?
इसीलिए मैं कहती हूँ ना, डॉक्टर आम्बेडकर के किए हुए कार्य, संघर्ष को समझना इतना आसान नहीं. आज भारत की महिलाएं अगर हर क्षेत्र में ऊंची उड़ानें भर रही है तो ये सारी हमारे डॉक्टर भीमराव आम्बेडकर जी की निष्ठा, त्याग, संघर्ष का ही फल है. ये भारतीय संविधान ही है जिसके कारण आज महिलाएं ऊंची उड़ानें भर रही है.
मगर महिलाओं को संविधान में ऐसा दिया ही क्या है?
भारतीय संविधान ने महिलाओं का ऐसा दिया ही क्या है? तुम्ही म्हणत आहे की भारतीय संविधानाने महिलांसाठी काय केले आहे? आठवा ते दिवस जेव्हा भारत देशात पुरुषसत्ताक व्यवस्था स्थापित झाली, या व्यवस्थेत स्त्रियांना पुरुषांच्या नियंत्रणात ठेवत आले. चूल आणि मुलं यातच तिला बंदित घालण्यात आले. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाच फेब्रुवारी एकोणीसशे एकोणपन्नास ला संसदेपुढे हिंदू कोड बिल मांडले.
आणि जेव्हा हिंदू कोड बिल संसदेत पास होऊ शकले नाही, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांच्या हक्कासाठी कायदे मंत्री पदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांच्या हक्कासाठी कायदे मंत्री पदाचा राजीनामा दिला.
पण संविधानाने महिलांना असे कोणते अधिकार दिले आहेत?
भारतीय संविधानाने महिलांना समानतेचे मूलभूत अधिकार दिले आहे. म्हणून वडिलांच्या संपत्तीत मुलाबरोबर मुलीला सुद्धा समान हिस्सा मिळाला. भारतीय राजघटनेचे अनुच्छेद चौदा, एकोणीस, एकवीस आणि वीस चे उल्लंघन करणारे महिला बाबतीचे प्रचलित असलेले पूर्वीचे कायदे संपवण्यात आले. घटस्फोटाचा तिला अधिकार मिळाला. विधवा मुलींना संपत्तीत समान वाटा मिळाला. महिलांना मुलाचं पालकत्व ठरवण्याचा, दत्तक घेण्याचा अधिकार मिळाला. आर्टिकल फिफ्टीन सबक्लॉज थ्री नुसार स्त्रियांसाठी विशेष तरतूद करण्यास राज्याला प्रतिबंधक होणार नाही. एखाद्या महिलेचा बलात्कार झाल्यानंतर बलात्कारित महिलेची प्रसार माध्यमातून माहिती जाहीर करण्यास बंदी घालण्यात आली. हुंडा प्रतिबंधक कायदे मिळाले. मतदान करण्याचा अधिकार मिळाला. Maternity benefits, maintenance, divorce right, पोटगी, निर्वाह खर्च इत्यादी आणि अनेक असे अधिकार संविधानामुळे महिलांना मिळाले आहे. आणि तू मला विचारत आहेस की भारतीय संविधान महिलांसाठी काय केले आहे?
खरंच भारताच्या सर्व महिलांनी भारतीय संविधानाला वाचायलाच पाहिजे. मला आज कळले की भारतीय महिलांचे अस्तित्व फक्त आणि फक्त संविधानामुळेच खंबीर आहे.
जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं सुंदर असं संविधान लिहिलं नसतं तर मी मनाली वानखेडे
आणि मी श्रेया वाडके आम्हाला या समस्त जनतेपुढे बोलण्याचा अधिकार नसता.
आम्हाला समस्त जनतेपुढे बोलण्याचा अधिकार इसीलिए मैं कहती हूँ ना, महिलाओं का अधिकार दिलाने वाले हैं आंबेडकर.
महिलाओं को अधिकार दिलाने वाले हैं आंबेडकर. महिलाओं को आमदार खासदार बनाने वाले हैं आंबेडकर.
महिलाओं को आमदार खासदार बनाने वाले हैं आंबेडकर. परिवर्तन
परिवर्तन की पुकार है आंबेडकर. चलो परिवर्तन की ओर, चलो परिवर्तन की ओर, चलो संविधान की ओर, चलो संविधान की ओर, चलो आंबेडकर की ओर, चलो आंबेडकर की ओर.
चलो परिवर्तन चलो संविधान चलो चलो आंबेडकर.